तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
श्री गणेशाय नमः. 26 डिसेंबर 2024, वार गुरुवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधीनाम, शके 1946, महिना मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण, आयन उत्तरायण, ऋतू हेमंत, दिनविशेष मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, सफला एकादशी. एकादशी तिथी 26 डिसेंबर दुपारी 12:43 पर्यंत. नक्षत्र स्वाती, सूर्यराशी धनु, चंद्रराशी तुला, करण ब, योग सुकर्मा. सूर्योदय सकाळी 7:10, सूर्यास्त संध्याकाळी 6:09. सफला एकादशी शुभयोग. विष्णुपूजा मुहूर्त 26 डिसेंबर रोजी पहाटे 5:43, सकाळी 6:17 मिनिटांपर्यंत. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:43 मिनिटांपर्यंत आहे. सकाळी 7:12 पासून ते 8:30 पर्यंत शुभवेळ आहे. या शुभवेळामध्ये आपण धार्मिक विधी करू शकता. सफला एकादशी निमित्त श्री हरी विष्णूंसाठी गायत्री मंत्र म्हणा. ओम श्री विष्णवे च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. विष्णू पंचरूप मंत्र. ओम अं वासुदेवाय नमः. ओम आं संकर्षणाय नमः. ओम अं प्रद्युम्नाय नमः. ओम अ अनिरुद्धाय नमः. ओम नारायणाय नमः. या मंत्राचा जप करावा. मार्गशीर्ष गुरुवारातली महालक्ष्मी मंत्र. ओम श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते दुपारी 12:43. अमृतकाळ सकाळी 8:12 ते सकाळी 9:58. आज वार गुरुवारची रांगोळी. वार गुरुवार मंत्र. ओम क्लीं बृहस्पतये नमः.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.